शहरात एकीकडे वाहतूक कोंडीच्या समस्येने नागरिक त्रासले आहेत, तर दुसरीकडे रहदारी पोलीस हेल्मेट सक्तीच्या नावाखाली वाहनधारकांची अडवणूक करून दंडवसुली करण्यात मग्न आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांमुळे बाजारपेठेत वाहतूक कोंडी होत आहे. तरी देखील वाहनधारकांना अडवण्याचा प्रकार सुरू असल्याने वाहतूक कोंडीत भर पडली आहे. खादरवाडी रोडवरील देवेंद्रनगर येथे नव्याने दारू दुकान सुरू करण्यात येत आहे, पण या परिसरात शाळा तसेच नागरी वस्ती आहे. तेव्हा या ठिकाणी दारू दुकान सुरू करण्याचा घाट घालण्यात आला आहे. तेव्हा त्या दुकानाला परवानगी देऊ नये अशी मागणी देवेंद्रनगर परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. लेकीच्या दोन्ही किडनी निकामी झाल्याने तिला वाचविण्यासाठी आईने आपली एक किडनी दान केली. किडनी प्रत्यारोपणही करण्यात आले. आपली लेक वाचावी यासाठी आईने केलेल्या प्रयत्नांना यश येईल असे वाटत असताना किडनी प्रत्यारोपणानंतर केवळ दोन दिवसांचे आयुष्य लाभलेल्या लेकीचा मृत्यू झाल्याची घटना नौकुड तालुका गडहिंग्लज येथे घडली. सावित्री मारुती गोडसे वय अडतीस असे मृताचे नाव आहे. गाडेमार्ग शहापूर येथील श्री संत सेना मंदिरात सदुसष्टावा वर्धापन दिन व एक्क्याण्णववा श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. शुक्रवारी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. शेतकरी बांधवांसाठी असणारी पशुभाग्य योजना ही फारच उपयोगी आहे. मात्र या योजनेतील अर्ज केवळ कन्नड भाषेत असल्याने मराठी भाषिक शेतकरी बांधवांना समस्या निर्माण झाली आहे. यासाठी पशुभाग्य योजनेचे अर्ज कन्नड बरोबरच मराठीतूनही देऊन मराठी भाषिक शेतकऱ्यांची होणारी गैरसोय दूर करण्यात यावी अशी मागणी या भागातील मराठी शेतकऱ्यांनी केली आहे. मागील सहासष्ट वर्षांपासून बेळगावकरांच्या पसंतीस उतरलेले कॅम्प पुरोहित स्वीट्सची आता खानापूर रोड उद्यमबाग येथे नवीन शाखा सुरू करण्यात आली आहे. या नव्या शाखेचे उद्घाटन शुक्रवारी मोठ्या थाटात पार पडले. बेळगाव चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष महेश बागी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. लाडक्या गणरायाच्या आगमनास चार दिवस शिल्लक आहेत. यामुळे बाप्पाच्या स्वागतासाठी सर्वत्र लगबग सुरू झाली आहे. शहरासह उपनगरातही पूर्वतयारीस जोर आला आहे. सार्वजनिक मंडप उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले असून मूर्तिकार मूर्तीवर अखेरचा हात फिरवत आहेत. तर गणेशोत्सवाच्या निमित्ताने उपनगरातील बाजारपेठेतही विविध साहित्यांची विक्री सुरू असून यंदा सजावटीसाठी विविध साहित्य विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. वागणुकीत सुधारणा झालेल्या कैद्यांची सुटका करण्यात येणार आहे. राज्यातील वेगवेगळ्या कारागृहात असलेल्या पंच्याण्णवहून अधिक कैद्यांचा यामध्ये समावेश असून हिंडलगा मध्यवर्ती कारागृहातील आठ कैद्यांचीही सुटका करण्यात येणार आहे. यासाठी रविवारी बेंगळुरू येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
बेळगाव जिल्हा व परिसरातील ताज्या घडामोडी व्हिडिओ स्वरूपात पाहण्यासाठी आमच्या tarun bharat डेली न्यूज या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचा सभासद होण्यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधा: नऊ तीन सात नऊ सात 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 तीन आठ आठ.
मच्छे येथील औद्योगिक वसाहतीचा विस्तार वाढतो आहे. यामुळे मोठी उलाढाल व लोकांना रोजगार उपलब्ध होऊ लागला आहे. मात्र याच वसाहतीमधील फाउंड्रीतील टाकाऊ मातीची विल्हेवाट योग्य प्रकारे लावण्यात येत नाही. परिसरातील रस्त्यावरच ही माती टाकण्यात येत आहे. अनेक ठिकाणी मातीचे ढिगारे साचले आहेत. यामुळे या औद्योगिक वसाहत परिसरातील निसर्ग सौंदर्य धोक्यात आले आहे. प्रदूषणमुक्त वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार महत्त्वाचे पाऊल उचलणार आहे. केंद्र सरकारने इलेक्ट्रिक वाहनांसाठी प्रत्येक तीन किलोमीटरवर चार्जिंग स्टेशन उभारण्याची योजना आखली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी दोन दिवसांच्या ग्लोबल मोबिलिटी समिट मूव्हचे उद्घाटन केले, ज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी धोरणात्मक मुद्द्यावर चर्चा झाली. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट हे भारतातील लोकांना इलेक्ट्रिक वाहन वापरण्यासाठी प्रवृत्त करणे आहे. घाईघाईत एटीएम कार्ड घरी राहिलं व हरवलं असे प्रसंग अनेकांसोबत होतात. मात्र आता कार्डविनाही पैसे एटीएममधून काढता येणार आहेत. एअरटेलने ही सुविधा दिली असून तुर्तास देशातील काही मोजक्याच एटीएमवर ही सुविधा असणार आहे. इन्स्टंट मनी ट्रान्सफर हे जगातील सर्वात मोठे कार्डलेस एटीएम आहे. एअरटेल ग्राहकांना I am टीचा वापर करून पैसे काढता येणार आहे, तर एअरटेल पेमेंट्स बँकेच्या खातेधारकांना I am T प्रणाली असलेल्या वीस हजार एटीएममधून पैसे काढता येतील. तंत्रज्ञान क्षेत्रात रोज नवनवीन शोध लावले जात असून मानवाचे प्राण वाचविण्यासाठी याचा उपयोग केला जात आहे. ड्रोनद्वारे ग्रामीण भागात आता लस, रक्त आणि जीवनावश्यक औषधे पोहोचवण्यात येणार आहेत. तेवीस ते पंचवीस वयोगटातील अंशुल शर्मा, अरुणाभा भट्टाचार्य आणि ऋषभ गुप्ता यांनी सुरुवातीला फूड डिलिव्हरीसाठी एअर अँड कंपनी सुरू केली होती. मात्र आता त्यांच्याकडून दोन हजार एकोणीसच्या मध्यात ग्रामीण भागातील हॉस्पिटलमध्ये आणीबाणीच्या काळात औषधे पुरविण्यात येणार आहेत. क्रिमिया येथील टायगर सफारी पार्क येथील एक व्हिडिओ व्हायरल झाला असून यामध्ये एक सिंह ओपन कारमध्ये शिरून पर्यटकांशी प्रेमाने खेळ करून त्यांना चाटत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असे वाटते घरातील एक पाळीव मांजर आपण काम करताना आपल्या अंगाखांद्यावर खेळते आहे. आता पाहूया बेळगाव परिसरातील सहवेदना वृत्त. आंबेडकर नगर अनगोळ येथील रहिवासी विनायक परशुराम बेळगावकर वय पस्तीस यांचे शुक्रवार दिनांक सात रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. फुलबाग गल्ली येथील रहिवासी मारुती कृष्णादेवन वय एक्केचाळीस यांचे शुक्रवार दिनांक सात रोजी निधन झाले. रक्षा विसर्जन सोमवार दिनांक दहा रोजी सकाळी आठ वाजता होणार आहे.
पटवर्धन लेआउट, राजवाडा कंपाऊंड, सोनार गल्ली, वडगाव येथील रहिवासी सीताबाई यशवंत नाईक वय पंच्याऐंशी यांचे दिनांक सात रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. मजरे कार्वे येथील रहिवासी व भाजी विक्रेते दीपक गोपाळ बिर्जे वय एक्केचाळीस यांचे गुरुवार दिनांक सहा रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. रक्षा विसर्जन सोमवारी सकाळी आठ वाजता होणार आहे. सांबरा येथील लक्ष्मी गल्लीतील रहिवासी केदारी नरसिंग गुरव वय ब्याण्णव यांचे दिनांक पाच रोजी निधन झाले.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.